कर्जत मिरजगाव ग्रामपंचायतीत भाजपचा विजय झाल्यानं प्राध्यापक राम शिंदे यांनी आमदार रोहित पवार यांना पुन्हा धक्का दिल्याचं चित्र येथे पाहायला मिळत आहे. कर्जत मिरजगाव ग्रामपंचायतच्या उपसरपंच पदाच्या निवडणुकीत भाजपचे लहू वतारे विजयी झाले. त्यांनी राष्ट्रवादी congress शरद पवार गट सागर पवळ यांचा 10 विरुद्ध 7 मतांनी पराभव केलाय. राष्ट्रवादीचे डॉक्टर पंढरीनाथ गोरे आणि त्यांच्या पत्नी डॉक्टर शुभांगी गोरे या दोघांची मते फुटली. त्यांनी भाजपचे उमेदवार लहू वतारे यांना मते दिल्यामुळे सागर पवळ यांचा पराभव झाला. विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादी नेते शरद पवार यांच्या उपस्थितीत डॉक्टर पंढरीनाथ गोरे हे भाजपचे राम शिंदे यांना सोडून राष्ट्रवादीचे रोहित पवार यांच्यासोबत गेले होते. मात्र ते आता पुन्हा विधान परिषदेचे सभापती शिंदे यांच्यासोबत आले. अवघ्या 5 महिन्यांवरच मिरजगाव ग्रामपंचायतीची निवडणूक आलेली असताना डॉक्टर पंढरीनाथ गोरे यांना कोणता शब्द सभापती राम शिंदे यांनी दिला, त्यामुळे त्यांनी रोहित पवार यांची साथ सोडली, याची चर्चा मिरजगावमध्ये सुरू झाली. मिरजगावच्या उपसरपंच संगीता वीर यांनी पदाचा राजीनामा दिल्यामुळे या पदाची निवडणूक घेण्यात आली. तर या पदासाठी भाजपचे लहू वतारे इच्छुक होते. ग्रामपंचायतचे 17 सदस्य असून यात सरपंच पदाच्या निवडणुकीत भाजपच्या सुनीता खेतमाळीस यांना अपक्ष 3 सदस्यांनी पाठिंबा देऊन सरपंचपदी बसवलंय. तर अपक्ष संगीता वीर यांना 2 वर्षासाठी पद देण्याचं ठरलं होतं, मात्र त्यांनी लवकर राजीनामा दिला. विद्यमान सरपंच खेतमाळीस गटाकडून भाजपचे लहू वतारे यांनी तर विरोधात राष्ट्रवादीचे सागर पवळ यांनी उपसरपंच पदासाठी अर्ज दाखल केला. खेतमाळस यांच्याकडे 8 सदस्य होते. 8 सदस्यांनी सभापती शिंदे यांची भेट घेतली आणि उपसरपंच पदाच्या निवडणुकीदरम्यान अचानक डॉक्टर गोरे हे माजी सरपंच खेतमाळस यांच्या गोटात दिसल्याने उलटसुलट चर्चांना उधाण आलं. या निवडणुकीचं कामकाज ग्रामविकास अधिकारी विकास हगारे यांनी पाहिलं. तर भाजपचे राम शिंदे यांचा विधानसभा निवडणुकीत पराभव झाला तरी भाजपकडून त्यांना ताकद दिली जातीये. विधान परिषदेचे सभापती पद मिळाल्यानंतर भाजपने स्थानिक पातळीवर अनेक धक्के आमदार रोहित पवार यांना दिले. Bureau report, news today 24, Karjat, Ahilyanagar.